नमस्कार. बदामाचे इतके पातळ स्लाइस करणे साध्या चाकू किंवा सुरीने शक्य होत नाही. याकरता आपण या पद्धतीचे छोटे ड्रायफ्रूट स्लायसर वापरू शकतो, परंतु याने स्लाइस करताना वेळ तर खूपच लागतो, शिवाय बोटे कापण्याची देखील भीती असते. तसे तर या प्रकारच्या वेफर स्लायसरने देखील बदामाचे स्लाइस करता येतात, पण याने तर बोटे कापण्याचा धोका अधिकच वाढतो. तरी ड्रायफ्रूट स्लाइस करण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे हे ड्रायफ्रूट स्लायसर. स्लायसरच्या होल्डरमध्ये तीन चार बदाम ठेवायचे व हा होल्डर फक्त खिसणीवर स्लाइड करायचा. या पद्धतीने बदामाचे व्यवस्थित काप करता येतात. बोट चिरण्याची कापण्याची भीती नाही, शिवाय अतिशय जलद गतीने आपले काम होऊन जाते. ए वन ड्रायफ्रूट व मल्टीपर्पज ॲडजस्टेबल स्लायसर आहे हे. बॉक्समध्ये आपल्याला एक होल्डर मिळते व डबीसहित येणारे एक स्लायसर. या होल्डरचे झाकण वेगळे होत असते. स्लायसरचा बॉक्स पूर्ण ट्रान्सपरंट आहे, यामुळे आतील वस्तूंची क्वांटिटी आपल्याला दिसून येते. या खिसणीला विरुद्ध बाजूला एक पिन आहे. ही पुढे मागे सरकवली की स्लायसरची जाडी कमी जास्त होते, यामुळे पातळ किंवा जाड स्लाइस बनवणे शक्य होते. स्लायसर ट्रान्सपरंट बॉक्सवर वरच्यावर बसते. याला कोणत्याही प्रकारचे लॉकिंग सिस्टीम नाही. हे वरच्यावर सैलच राहते. स्लायसरवर बाहेरून साईडने होल्डर जोडता येते. हे स्लाइड होताना फक्त ठराविक अंतरात फिरते, बाहेर निघून येत नाही, त्यामुळे वापरणे सोपे होते. हे स्लायसर वापरताना होल्डरच्या डबीत ड्रायफ्रूट्स भरून वरती झाकण ठेवून फक्त फिरवायचे आहे. ड्रायफ्रूट स्लाइस होऊन डबीमध्ये जमा होत राहतात. वरील झाकण ॲटोमॅटिकली खाली जात राहते. होल्डरच्या डबीत भरलेली कोणतीही वस्तू शेवटपर्यंत यामध्ये स्लाइस होत जाते व खालील ट्रान्सपरंट बॉक्समध्ये जमा होत राहते. काहीही शिल्लक राहत नाही, त्यामुळे वेस्टेज तर होतच नाही, शिवाय बोटे कापण्याची देखील भीती उरत नाही. हे स्लायसर ॲडजस्टेबल असल्यामुळे आपण यामध्ये काजू बदाम व्यतिरिक्त आलं, लसूण, चीज, पनीर, वेलची, लवंग, मिरी अशा विविध वस्तू बारीक करू शकतो. उदाहरणार्थ लसणाच्या स्लाइस करताना स्लायसरची जाडी मोठी ठेवलेली आहे, त्यामुळे लसणाचे अखंड काप मिळाले आहेत. तर स्लायसरची जाडी एकदम कमी ठेवली तर या पद्धतीने अगदी बारीक लसूण पेस्ट खालील डबीमध्ये जमा होईल. होल्डरशिवाय देखील हे स्लायसर आपण वापरू शकतो. काकडी, केळी, रताळी, मुळा अशा अनेक भाज्या व फळांच्या पातळ किंवा जाड स्लाइस करण्यासाठी या स्लायसरचा उपयोग होऊ शकतो.
बदाम स्लाइस करण्यासाठी हे slicer उत्तम आहे, परंतु जर आपण डायरेक्ट बदाम यामध्ये स्लाइस केले तर अगदी मनासारखे स्लाइस होत नाहीत. बॉक्सवर एक छोटी सूचना दिलेली आहे, त्याचे पालन करावे लागेल. Keep dry nuts in water four to five hours before slicing. थोडक्यात बदाम चार पाच तास पाण्यात भिजवून नंतर ते कोरड्या हवेत थोड्या वेळ सुकल्यानंतर यांचे काप करावे. हे काप अगदी व्यवस्थित पातळ व अखंड तयार होतात. या प्रकारचे अनेक slicer मार्केटमध्ये व आपल्या दुकानात देखील मिळू शकतात. ऑनलाईन मात्र हे slicer थोडे महागच मिळतात. तरी आपल्याला पाहिजे असल्यास ऑनलाईन लिंक दिलेली आहे. आपल्या दुकानातून देखील आपण मागवू शकता. घरपोच डिलिव्हरी दिली जाईल. तरी अशा विविध उपयोगी वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.